घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
मुंबई उच्च न्यायालयामधील Advocates Association of Western India A A W I या वकील संघटनेच्या निवडणुकीत सांगली जिल्ह्यातील पाडळी, तालुका कडेगाव येथील ॲडव्होकेट विकास शकुंतला राजाराम कोळेकर हे विजयी झाले आहेत. Advocates Association of Western India ही वकिलांची संघटना देशातील सर्वात प्रतिष्ठित आणि एकशे छप्पन्न वर्षे जुनी संघटना आहे. या संघटनेत सांगली जिल्ह्याला उपाध्यक्षपदी काम करण्याची प्रथमच संधी मिळाली, तर अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत रेळेकर मुंबई व सचिवपदी सुरेश सबराड मुंबई हे विजयी झाले आहेत. ॲडव्होकेट कोळेकर हे पाडळी, तालुका कडेगाव येथील असून त्यांचे प्राथमिक शिक्षण याच गावी जिल्हा परिषद शाळेत झाले. माध्यमिक शिक्षण तडसर येथील रयत शिक्षण संस्थेच्या तात्यारावजी विद्यालयात झाले. उच्च शिक्षण सांगली येथील एन डी पाटील नाईट कॉलेजमध्ये कमवा आणि शिका या योजनेतून घेतले, तर कायदेविषयक पदवी एन एस लॉ कॉलेजमधून घेतली. वकिली अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर ॲडव्होकेट नितीन प्रधान, ॲडव्होकेट अभय खांडेपारकर यांच्या मार्गदर्शनाखाली वकिलीस उच्च न्यायालयात सुरुवात केली. गेली सव्वीस वर्षे ते उच्च न्यायालयात वकील व्यवसाय करीत आहेत. मुंबई उच्च न्यायालयामधील Advocates Association of Western India A A W I या वकील संघटनेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत उपाध्यक्षपदासाठी त्यांनी चारशे चौऱ्याण्णव मते घेऊन विजय प्राप्त केला. या संघटनेच्या सदस्यांची संख्या बाराशे इतकी असून निवडणुकीमध्ये आठशे पन्नास जणांनी मतदान केले. यामध्ये अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत रेळेकर मुंबई व सचिवपदी सुरेश सबराड मुंबई हे विजयी झाले. अध्यक्ष रेळेकर यांना सहाशे एकोणसत्तर तर सचिव सबराड यांना तीनशे पंचवीस मते मिळाली. दोन हजार अठरामध्ये या संघटनेला दीडशे वर्ष पूर्ण झाली, तेव्हा कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी व राष्ट्रपती प्रणव मुखर्जी हे आले होते. या वकील संघटनेचे प्रतिनिधित्व प्रतिष्ठित वकील राम जेठमलानी यांच्यासह अनेकांनी केले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ बी डी जोशी यांनी काम पाहिले. निवडीनंतर ॲडव्होकेट विकास कोळेकर यांचे माजी मंत्री डॉक्टर आमदार विश्वजित कदम, माजी आमदार मोहनराव कदम, भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी अभिनंदन केले. सोनहिरा खोरा तसेच सांगली जिल्ह्यातील विविध स्तरातूनही त्यांचे अभिनंदन होत आहे. Bureau report, seven star news, Vita.